ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Jayashree पाटलांनी भाजपात प्रवेश केला. आरोप करणारे अनेक जण उठून बसले. विशेष करून आरोप करणाऱ्यांमध्ये काँग्रेसचे नेते देखील जयश्री पाटलांवर आरोप करताना दिसत आहेत. परंतु भाजपानं ढाल बनत जयश्री पाटलांची बाजू सावरलेली आहे. एकूणच यावरून काँग्रेसचे शहर आणि जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी जयश्री वहिनींवर जोरदार टीका केली आहे. याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या जयश्रीताई पाटील यांनी पक्ष सोडताना काँग्रेस पक्षात अन्याय झाल्याचं थेट म्हटलं. त्यावरून काँग्रेसचे शहर आणि जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यात जोरदार जुंपली आणि त्यावरून काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी जोरदार टीका केली. त्यावर आता भाजपाचे पलटवार केलाय. भाजप नेते किशोर शहा, संतोष पाटील, उत्तम साखळकर यांनी यावरून निशाणा साधलाय. नवे इन्कमिंग झालेले हे सगळे भाजपाचे नेते कधी काळी काँग्रेसवासीय होते. ह्या नवीन एंट्री करणाऱ्या भाजपच्या नेत्यांनी जयश्रीताईंवर टीका करणारे पृथ्वीराज पाटील भाजप नेत्यांचे उंबरठे झिजवूनही वेटिंगवरच असल्याचा टोला या ठिकाणी ह्या नेत्यांनी थेट पृथ्वीराज पाटलांवरती केलेला आहे. यावेळी जयश्री पाटील समर्थक माजी उपमहापौर प्रशांत पाटील, माजी नगरसेवक प्रकाश मुळके, मदनभाऊ युवा मंचचे अध्यक्ष आनंद लेंगरे, कार्याध्यक्ष शीतल लोंढे, उदय पाटील हे उपस्थित होते. एकूणच राजकारणाच्या पटलावरती कशा पद्धतीनं आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जात आहेत हे आपण पाहतो. कट्टर सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारा मदन भाऊ युवा मंच या ठिकाणी कार्यरत आहे आणि तोच आता भाजपात गेल्यानंतर भाजप पक्ष त्यांना कितीसा उचलून धरून सर्वसामान्यांच्या कामास उपयोगी पाडतो याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. कारण आता येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जयश्रीताईंचा झालेला पक्षप्रवेश खरंच सांगलीकरांना काय देऊन जाईल याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय आणि नेहमी प्रत्येकाच्या मदतीस धावून जाणारा मदन भाऊ पाटील युवा मंच काय कार्य करतो इकडं सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. का भाजपाचे जुने नेते आणि आताचे नवे नेते ह्यांच्यात काय वाद होतील का त्यांना पुढे घेऊन सगळेच एकत्रित जातील हे मात्र आता बघणं औत्सुक्याचं ठरतील. काय वाटतंय आपल्याला? आपली कमेंट कळवा. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.